तुझे घागर नळाला लावू, पाणी सुटाया लागलं. अरे लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता. अरे काले कुर्ते वाली, तेरा नाम तो बता. ए, तू आहे ना, भेट संध्याकाळी, मग तुला दाखवतो. हा.
पुढे पळतो.
आईला, कोण रे छमक छल्लो? हा, लय जबरदस्त आहे हा. आहा, काय चाल आहे तिची. चला, तिची जरा मुलाखत घेऊ जरा. बघू, प्रयत्न करून पटली तर पटली, नाहीतरी आपल्याला आहे ना पोरी छाडाची लय सवय आहे. घावन घावन. ए, झालं का पाणी?
बोकांड येतो का आता पार?
बोकांडी कुठं आलो? या दुकान तर भरपूर आहे.
भरपूर आहे मग वय ना माग.
काय करते, पाणी भरती काय?
नाही, खेळत आहे इथं.
नीट पाणी भरायचं हो.
नाही तर काय?
हा.
अरे, अख्ख्या गावाला वैताग आलाय तुझा.
तू आहे ना लय भारी दिसती बरं का.
तू माग सरक आधी.
ए, नीट इज्जतीत. भय म्हणतात आपल्याला.
तू मागं
हा, भय म्हणतात भय. हा.
तू माग वय तर ना मोडल ना.
मी काय
होय माग.
लग्न करते का मग आपल्या संग?
काय बोलला? काय बोलला?
ए मारती कशाला?
हा, लग्न?
हा?
अरे, तुला समजत नाही का, लग्न झालेली बाई आहे ना नासकिया.
हा, ते पाहिलंच नाही राव.
चल मागं.
मी काय म्हणतो तुला, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची झाप झुक झुपुक झाप झुक झुपुक वाजत राहतय ग, दिलाची झाप झुक झुपुक झाप झुक झुपुक वाजत राहतय ग.
इत्रेला वानाच्या थोबाडा नासक तुझं.
ए.
होय माग, धर ही घसनी.
ए, जरा नीट व्यवस्थित.
ऐक माझं, धर.
हा.
ही घसनी घे आणि ना तुझं जे तोंड आहे ना तोंड, ते चांगलं घसून काढ.
ए. मी काय म्हणतो तुला, नीट व्यवस्थित इज्जतीत.
मुर्द्या. तू मारा रस्ता अडू नको ना तर तुला मी पाय.
फिटली ग बाई माझ्या हौस या मनाची, या कृष्णाची या कानाची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
हात कुणाला लावतोय?
आपल्याला काय म्हणतात माहिती का? डॉन म्हणतात, डॉन.
तुला म्हणत असेल कोणी काय, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. आणि बाई, तुला मी जर सांगते, माझा नवरा नाही.
आपण आहे ना गावात आहे ना, तो माझ्यासाठी सांगतोय, आपण कोणाला भेट नाही तिथं अख्ख्या गावात. हा.
माझा नवरा येऊ दे कंपनीतून कामाला, मग तुला सांगते. हो बाजूला.
तुझा नवरा ए, नवऱ्याची धमकी द्यायची नाही मला.
नाही तर काय करशील?
हो. आपण आपणच येत हो.
मग?
ध्यानात आलं ना? हा.
तू तू आहे, मी का म्हणले मी तू आहे आणि तू मी म्हणलं का?
हा, मग तेच म्हणतो तुला.
होय बाजू, नाही काम आहेत मला.
ए,
तू काय डोक्यात सटकला का रे?
अरे बोल ना जरा.
हा?
सटकलो ना अजून, चांगला आहे.
चक्रम भेजा कोणी काढचा तो तुझ्यामुळे अख्खं गाव नासून जाईल. होय बाजू.
ए, अरे चांगला आहे ना, गाव कस काय नसन?
तुला काही काम आहे का नाही रे? हा.
ए तू ये ना भेट संध्याकाळी, मग तुला दाखवतो. हा हट हट.
मुडद्या, हड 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 हड.
बरं हिला संध्याकाळी हिच्याकडे येऊ, तिला आता निथी पाणी ती नाही होत्या. उद्या कुठं जायची, संध्याकाळी कुठं जायची? हो बघतोच त्याच्याकडं. आईला पाखरू लय भारी आलेलं दिसत बरं का हे.
कोण आहे? काय हो?
दिसना का तुला कोण आहे?
दिसाना का म्हणजे?
हा
काय काम आहे?
या गल्लीतला दादा आहे मी.
हा असेल तू तुझा दादा, आम्हाला काय सांगतो?
हा माझा दादा हे इथं आहे ना, सगळं आपल्या शरीरावर चालतं हो.
हा अय नखरे करू नको, लांब हो, लांबून बोलायचं, लांबून बोलायचं, कळलं ना?
ध्यानात आहे ना? ए धक्के नको मारू दादाला. काय लांबून बोलायचं
लांबून बोलायचं. होय तिकडं.
तुला माहिती नाही काय ना? का माहिती देऊ परत? हा
कसली काय तुझ्याबद्दल काय माहिती पाहिजे? हा
मी कोण आहे माहिती ना तुला या गल्लीतला?
अरे तुझं मला काय करायचंय? कोणी का असं ना
जाग झालंय सार गाव, जाग झालंय सार गाव, तांबड फुटाया लागलं. तुझी घागर नळाला लावू, तुझे घागर नळाला लावू, पाणी सुटाया लागलं. तुझे घागर नळाला लावू, पाणी सुटाया लागलं. कस काय गाणं आवडलं का नाही तुला?
आवडलं ना?
हा मग
हा बाया बघून गाणे म्हणतो काय?
बाया बघून म्हणजे हे बघ, आपल्या शरीरावर सगळं चालतंय हो.
हा
हा
अरे तुला भेटन कुणी दाद देणारा चांगला. हा
काय?
काय नाही, जाऊ दे मला.
याचं लय झालंय आता मुडद्याचं.
कुठं चालली?
अगं तू काय सांगते, रोजच मड त्याला कोण रड.
हा का ग बाई, काय झालं?
अगं मी चांगली ना टाकीवर पाणी भरायला गेले, तो नाही का आपला गावातला तो बाबड्या, काय सांगते.
हा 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 हा
अगं माझा नवरा इथं असतं ना तर मी कशाला हे सगळं सण केलं असतं.
अगं बाई मला पण त्याने अडवलं होतं आता.
काय सांगते.
हा आता एवढ्यात.
हा ना, मला तर काही समजतच नाही बाई.
हा
एक तर मला सासू सासरे नाही आणि हे तिकडे पुण्याला जॉबला आहेत.
हा ना, बरोबर आहे ना.
हो ना, आणि मला ना असं झालं आता मी ना एक निर्णय घातलाय, सरपंचाला जाऊन याची ना याचं नाव सांगून.
हा हा मी पण तिकडेच चालले होते.
हो ना, चल मग चल आपण दोघे जाऊ.
हा हो
आणि मी ना ठरवले आज ना याचं नाव सांगून आज काय तू सोक्ष मोक्षात लावून टाकते.
हा ना, कवर आपण त्याचा त्रास सहन करायचा
आणि गावातली एक बाई नाही सोडली ना ग त्यांनी.
नाही ना.
आणि मला ना असलं नाही आवडत बाई.
कोणाला आवडतं बाई, म्हणूनच मी चालले होते सरपंचाकडे. मला त्यांनी दोनदा तीनदा अडवलं होतं असंच.
आता माझा चौथा पाचवा टाइम आहे म्हणून आता बरं चला मग आज ना काय ते करून टाकू सोक्ष मोक्ष.
बाई चल. हा चल.
चला आता आहे ना, या गुंडाचं लय झालंय आता. गावात जाऊन आहे ना आता सरपंचाला त्याला सांगतो, त्यांच्या कानावर घातल्याशिवाय पर्याय नाही.
काय चाललंय सरपंच साहेब सध्या?
काय नाही, निवांत चालेल. हो, निवांत आहे.
निवांत चाललंय. बरं झालं.
नमस्कार सरपंच.
हो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
लय निवांत बसले काय आज?
हो, निवांत बसले, तुमचीच वाट पाहत होतो.
हा का?
या, बसा बसा.
नाही बसायला नाही वेळ माझ्याकडे, पण एक तुम्हाला निरोप द्यायचा होता मला.
मग काय काय? हो, काय काम काढले बोला बघ.
का?
बोला ना, काय सांगायचं?
काय काय काम काढले?
अहो तो आपल्या गावातला तो गुंडा
कोण हो?
बाब्या.
काय काय करतो तो?
अहो ते किती बायाला त्रास देऊ राहिला.
नाही, माझ्या कानावर आलंय ते, बघावं लागेल त्याच्याकडे.
हा? काय त्याच्यात करा, काय बंदोबस्त करा त्याचा.
नाही हो, बघू आपण, बोलून घेऊ त्याला.
अहो खूप बाया कामाला चालल्या, पाणी भरायला चालल्या, धुणं धुवायला चालल्या.
हां हां. हो, नाही बरंच ऐकायला ऐकायला भेटलं आम्हाला.
हा, सारखं बाया मागं पळतो, काय गाणे म्हणतो, काय धमक्या देतो त्या बायाला.
हा बघा, नाही बघू बघू त्याच्याकडे, बघावं लागेल आपण त्याला, आपण बोलून घेऊ, थांबा.
तुम्ही मला ओळखलं का नाही? माझ्याशिवाय इकडं काहीच चालत नाही का? हा, आपल्यासारखा कुठं दम देतोय तो?
बघू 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 त्याच्याकडे. हा, ते आपल्यासारखं, हो आपल्यासारखा दम द्या तो, पोरी बघतो, बाया बघतो, मग दमबाजी करतो.
बायालाच काय दम देतो तो?
बघावं लागेल त्याच्याकडे, असं संध्याकाळी बोलून घेऊ आपण त्याला.
बरं का साहेब, सरपंच साहेब, तुम्हाला दोघांना मी सांगतो की याला पर्याय काय माहिती आहे का? सगळ्या त्या बाया ज्यांना ज्यांना त्रास देतो त्या, आणि तो आपला ह्यो आहे, काय याचं नाव आहे, तो तालमीत जाऊन यायला आलेला आहे.
हां हां. तो पैलवान का?
हा, सचा सचा पैलवान.
हा हा हा, बरोबर बरोबर.
हा, दिसायला असायचे पण लय चपळपर आहे.
हा, दोघं दोघे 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 परेशा पुरले त्रास देतात बायांना.
हा, तो पेटू. हा हा, त्या म्हणजे
दोघे बरोबर तर राहतात का?
हा.
नाही, बरोबर नाही राहत ते, बरोबर नाही राहत सरपंच साहेब.
त्याचं काम आहे ना, त्याच्याकडून करावं लागेल आपल्याला.
हा, असं
सचिन कोण
हा,
नाही, तसं पोलीस स्टेशनला आधी कंप्लेंट देऊ बरं का, पण हा परत गावातच आला नाही पाहिजे, असं आहे.
बरोबर.
असं करू आपण.
हो, चालेल.
मग एक काम करायचं का, बाबराव, एक काम करा ना, सच्यालाच बोलवून आणा.
त्यांना बोलू आणू का? सचिन भर लगेच जातो.
हा, सच्याला बोलवून आणा. हा, या जाऊन. आणि ते ऐका, त्या पोरींना आमच्याकडे पाठवून द्या बरं, काय त्रास देतोय काय
हा
हा, हो, ते सांगते ना
आम्हाला, आम्हाला ऐकू द्या बरं.
चालेल
अगोदर काय काय.
हा, ज्यांना त्यांना पण सांगा लवकर.
चालेल, हो
त्यांना त्यांना बोला.
हा, आणि सच्याला आणा बोलून.
लगेच निरोप देतो. हो.
चालेल.
त्यांना एकदा समज देऊ असं.
नाही नाही, समज नाही, ते ते करीन, ते सच्या करीन बरोबर.
हा ना.
हा, सच्या करीन बरोबर. पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाकू आणि ते बरोबर करीन सच्या. बरोबर आहे की नाही? जशाच जशाच तसे उत्तर पाहिजे ना, म्हणजे कायद्याने तर करायचं आपण पोलीस स्टेशन कंप्लेंट देऊन, पण या हा ते करीन ते सच्या बरोबर.
हो, बरोबर बरोबर बरोबर. हो. हम्म. त्यांना सुखात दम देऊन पाहू आधी.
काय करायचं, ज्यांना त्रास दिलाय त्या पुरी आहे की नाही?
बरं बरं.
माझ्या कानावर आलं, तुमच्या तर आलंच असेल याच्या आधी पण, तुम्हालाही समजलं असेल.
हा, नाही आले, यायच्या अगोदर का नाही आले.
नाही नाही, समजलं ते.
पण काय करतं बरं का आपण, की जाऊ द्या बाबा, मरू द्या, गावातलाची गावातलाची म्हणून सोडून देतो.
सोडून देतो, त्याचा तो
बरोबर आहे की नाही?
बरोबर,
आणि
गैरफायदा उचलतो.
गैरफायदा घ्यायला
तो काय झालं, डोक्यावर बसत चाललाय.
डोक्यावर बसला.
डोक्यावर बसत चाललाय आता.
हा, उद्या काय अनर्थ काढला मग काय करायचं,
बरोबर आहे.
बरोबर आहे, नाही घडू शकते, घडू शकते.
आहे की नाही? घडू शकतोय. तर त्याचं असं जसं वेळीच ठेचलं पाहिजे अशाला.
वेळेत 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 बंदोबस्त करू आपण त्याचा.
ते हा काय म्हणतात ते नेमकं
नाही, त्यांना समोर समोर बोलू ना, मग समजा ना त्या काय म्हणतात. आता यांनी सांगितले, पण त्या ज्यांना छेडतात त्या प्रत्यक्ष सांगतील ना आपल्याला.
सांगतील ना, बरोबर आहे.
आहे का नाही?
गेलाय आता मग आणायला, बघूया.
बर बर, येऊ दे, येऊ दे.
हो, येऊ दे.
मला तर अजून स्वयंपाक करायचा आहे घरी जाऊन.
हा ना, माझं आवरलंय बघ काम, धुणं राहिलं होतं फक्त.
अगं मी पाणी भरत बसली ना.
काय काय निशा अर्चना,
नमस्कार.
कुठे निघाले तुम्ही?
कुठे नाही चाललो होतो, घरीच आता.
बरं मी काय आणतोय, तुम्ही ना सरपंचाकडे जाऊन या ना इतक्या दोघी पण.
हा बोला ना.
जायचंय ना.
हा जाऊन या बरं, कारण मी आताच त्याला ना निरोप देऊन आलो मी.
जायचंय का पण का?
कसला?
ते तुम्हाला ते गुंडाने त्रास दिला ना.
हा तुम्हाला माहित झालं होतं का?
हा मग
असं आहे का?
तो गावात वळून सोडेल आपल्या, बरं आहे की नाही?
हा हा बरोबर आहे.
बरोबर आहे.
ते जनावर कसं एक वळू राहतो बा.
हा
लय त्रास देतोय तो.
हा ना,
हा सारखा अडवतोय, काही बोलतोय, गाणे काय म्हणतोय, काय काय करतोय.
हा नाही ते डोक्यात नाही राहील आता.
हा ना.
हा ना.
पण असं असं एकटं नका राहत जाऊ बरं का तुम्ही, दोघे तिघे म्हणून असं पाणी भरायला यायला त्याला जात जा.
नाही नाही.
नाही नाही, आता मी माझ्या नवऱ्यालाच बोलून घेणार इकडं.
हा ना, बरं जा मग सरपंचाची वाट पाहते.
हा हा तिकडे चाललो होतो आम्ही.
हा का, बरं बरं या.
हा हा
लय जोर बैठ का जरा जास्तच मारला एवढं.
काय रे सच्या, काय करू राहिलं?
आ काय नाही, आताच व्यायाम करून आलोय, जरा बसला.
झालं का
काय म्हणता
काय? चाललंय सरपंचाकडे जाऊ चाल.
सरपंच का?
हा तोच काम आहे, चालतं खरी.
काय काम आहे? इथं नाही सांगणार का?
नाही नाही सरपंचाकडे चाल चल.
बरं बरं चला.
कसे येणार काय माहिती बाबराव, ते म्हटले घेऊन येतो त्यांना, सच्यालाही घेऊन येतो आणि त्या पोरींना घेऊन येतो. नेमकं काय आहे त्याचं आपण.
बोलले पण विषय काही कळाला नाही अजून, आले नंतर कळेल आपल्याला ते.
हा ना, आले आले आले,
सरपंच
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आम्हाला आला तुमचा निरोप, तसं आम्ही तुमच्याकडेच येत होतो.
हां
बसू का?
बसा ना,
हा बस ना.
बसा बसा.
बसा बसा.
ते आपल्या गावातला तो बाब्या नाही का, त्याचं काहीतरी करा ना.
हां बरं बरं करू ना.
वैताग
लय त्रास देतो अहो.
काय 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 बोलतोय तुम्हाला?
त्याने फार वैताग दिलाय हो.
सरपंच साहेब मी काय म्हणतो तुम्हाला, माझ्याकडे काय आयडिया आहे मी सांगतो.
हां
अरे शेप सचा आला.
का सरपंच
हां बोला बोला. काय म्हणता सचिन भाऊ?
काय मला बोलवलंय?
हा हा सचा काम असं आहे,
ए, बस खाली बस, बस खाली बस
का सरपंच?
सरपंचाने असं बोलवलंय,
बस.
हा
मीच सांगतो. तो बाब्या नाही का तो, हा ते पोरी तुकार बाब्या तुझ्या कानावर आला असे पोरीची छेडछाड काढतो, हे करतो ते करतो, सगळं काही साहेबांच्या कानावर आलंय, सगळ्यांना माहिती झालंय.
हा बाब्या, तुकार बाब्या. हा हा हा
तर आता हे काय त्या पण आल्यात आता.
हा
तर मला एक म्हणायचंय की तो कधी त्या गल्लीत असतो, कधी त्या गल्लीत, कधी फिरतो, तो आत्ता आपल्याला या घडीलाच भेटला पाहिजे.
गावात फिरतीवरच असतो तो.
तर मी काय म्हणतो माहिती आहे का, तुम्ही असं करा, तुम्ही आता तो तुमच्या शोधात असतो ना कधी
हा हा
हा हा
कधी असतो ना कोणत्या पोरीच्या काही छेडछाड करायला,
हां
असल असं.
तुम्ही आता त्याची गाठ घ्या बरं का.
बर
आणि तो काय काय म्हणतो ना, काय म्हणतो त्याला खेळवून ठेवा, काय त्याला खेळवून ठेवा.
बर.
आणि नाही नाही आणि तू आहे ना, आम्ही नाही येणार, हे काम तुझ्याकडं.
आम्ही ना साईडला लपून बसतो.
तुम्ही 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 बघा ते.
आणि सरपंच साहेबांना, सरपंच साहेब तोपर्यंत पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन ठेवा, मग त्याला पकडून ठेवू, मग त्याला पकडून ठेवायचं बरं का.
हो चालेल चालेल. हो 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 चालेल, कंप्लीट देऊन ठेवा.
मी तुला तुझ्या पद्धतीने काय करता येईल ते कर, मी नाही सांगणार ते. आणि पकडून ठेवा तुम्ही सगळे,
हा मी करतो बरोबर,
त्याला नादून धर, नादून.
नादून धरा,
मी करतो बरोबर, घेऊन येतो तुमच्याकडे डायरेक्ट.
तुम्हाला काय? हां हो बरं, येऊ नाही, येऊ नका तुम्ही, तुम्ही तुमच्या पातळीवर काय करायचं बघा.
घेऊन आमच्याकडे नको घेऊ. सरपंच साहेब पोलीस स्टेशनला कंप्लेंट देतील, आम्ही देतो ते सांगते.
तवर इकडे पिसून घ्यायचं आपण.
हां पण तुम्हाला.
हा तो पण नाही नाही पिसायचं नाही, ते तुमच्या पद्धतीने करा काय करायचं ते. आणि मग पोलीस आले का सर जाऊ दे मग जेलमध्ये फिटला भाकरी खायला.
जाऊ दे, जाऊ दे.
हा, तर आता एक
म्हणजे आम्हाला एकदा जाणार त्याचा ताणच राहणार नाही.
हा ताणच राह आहे की नाही साहेब?
हा.
लयच त्रास देतो तो.
हा, म्हणजे असं हे गल्लीतले गुंड असेच असते, त्यांना आहे ना नीट करावं लागत असतं.
किती दिवसापासून त्रास देतोय तो?
जसं माझं लग्न झालंय तेव्हापासून तर मला तोच अनुभव आहे
अरे बापरे,
अच्छा.
आणि यांचं तर.
रोजच येतो, लई त्रास देतो, कुठं पण अडवतो, काही गाणे म्हणतो, काही बोलतो.
हा हा.
अहो रात्रीचं बाहेर निघायचं परेशान होते माहिती का?
भीती वाटती.
असं बर का सरपंच.
मग लाईट राहत नाही काही नाही.
आपण त्याची कंप्लेंट देऊन ठेवू आता.
हा
परत त्रास दिला का मग सांगा तुम्ही परत.
त्याला आत्ताच्या आत्ता सापडतो.
हो चालेल
हा
तुम्ही चला फक्त पुढं,
चालेल, हो चालेल.
हा, हे मागून, हे मागून.
तो व्यायाम केला ना
हा
मी पाठीमागून येतो बरोबर.
हां,
हा हा
सरपंच, सच्चा आहे ना,
आता तेवढं काम.
हम्म
व्यायाम करीत होता मी गेलो तर.
हम्म.
उचलू उचलू आपतो त्याला.
बरं बरं,
बरं आम्ही जाऊ का मग पुढे?
हा ऐका ना, हे जे गल्लीतले दादा असतात ना हे असे, हा हे असे वेळीच जर नाही नीट जर केले ना ते डोक्यावर बसतात, काही करून ठेवतील माहितीये, काही अनर्थ घडवू शकतो.
हा हा हा
असे वेळीच नीट करायला पाहिजेत.
हा, बरोबर आहे.
हा निघा बरं तुम्ही.
आता तेवढं काम त्यांच्याकडे द्या.
हा आणि सरपंच साहेब चला पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन आपण तोपर्यंत.
चला चला.
चला.
बरं आम्ही निघाव का?
हा हा तुम्ही निघा, चला साहेब, चला या.
सच्चा चाल बरं.
मायला कोणी काय घावना गड्या आज. बराच वेळ झाला बरं का, त्या दोघी नाही आल्या बरं आज. तिने टाऊक बिऊक काय भेटणार काय व्हाय ना. अरे येतो आल्या. अय, अरे लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, अरे काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता. होय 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 होय.
पहले तू पहले तू ये बता तेरा काम क्या है?
मेरा काम ऐसा है, तुम्ही आता खरं सांगा, दोघीतून कोण माझ्या संग लग्न करणार आहे?
लग्न होय?
हा
<laughs> आम्ही दोघेही करू.
अगं लग्न करायचं याला.
ए, दोघी करता का माझ्या संग लग्न?
हा हा
हा काय बोलता, खरंच बोलता ना?
हा, खरंच बोलतोय.
होय ग, खरंच का?
हा हा हा,
हा
अगं मी काय म्हणते, आधी तू कर, नंतर मी करेल. हा हा करेल ना, करेल करेल. लग्नच करायचंय ना.
चांगलं ठरवून घ्या आधीच. हो हा हा आपल्याला
चांगलं ठरवलंय आम्ही, ठरवूनच आलो होतो दोघी जणी.
मला एक सांग ना, तुला पेमेंट किती आहे?
बोल ना. अरे पेमेंटचा काय विचार करते, आपल्याकडे लय पैसा आहे लय.
किती
दिसतंय ना.
हा आपलं आहे ना पैसा आहे ना, बाहेर देशात जातो माहिती ना तुला, ढोण माणूस कसे बोलतात.
किती? अरे बापरे, हो काय?
हा लय पैसा आहे आपल्याकडं.
काय तुझ्याकडे? काय काय तुझ्याकडे
हा
लग्न करायचं, लग्न त्याला आमच्याशी लग्न करायचं, लग्न.
लग्न करतोय?
हा हा लग्न करायचं काय?
आयो
हा आम्हाला छेडतो, आम्हाला छेडतो, हा आम्हाला छेडतो.
पळतो.
मग त्याला लय लय छेड काढतो आमची.
अरे पैलवान म्हणतात पैलवान.
हा हा नाही नाही, अच्छा, अरे पळाला तो, अरे पळाला, एवढा लांब.
कोल्हापूर तालीम करून आलो.
हॅलो.
तिकडे चला, तिकडे, आपल्या इकडे चला, इकडे नको लोकांच्या
घ्या तिकडे घ्या.
हा?
घ्यायला.
हा? त्याच्या सोडू नको आता.
लग्न करायचं.
लग्न करतो नाही रे.
हा, एक एक माझ्याशी, एकदा त्याच्याशी. हा, काय काय लग्न करायचं तुला आमच्याशी? लग्न करायचं आमच्या नवरा सोबत? तुझ्याशी लग्न करू का आम्ही? हा, काय रे मुसकिया, इकडे पाय ना आता. आई ग.
अरे पळा का? अरे आता. सत्यागार. सत्यागार.
आई देवा, थांबाय. आई ग, लय दम लागलाय मला.
पुढे पळतो हा? चल तू आता.
हा.
चल.
तू माझ्या नादीला कोण लागा?
या बा.
हा, तुला एक.
पहिलवान. चल.
चल चल, पहिलवान ना.
चल चल, तुला आता सरपंचाच्या ताब्यात देतो.
हम्म?
सरपंचाच्या लग्न करायचंय.
करायचं.
काढितो. हा, येड्या दिसतो का मी? माझं नात करतो तू?
पाहतो ना.
तुला अजून माहीतच नव्हतं.
हो, चालेल.
सापडला, सापडला. थांबा थांबा थांबा.
अरे!
अरे, मारू नका, मारू नका, लय मार.
अरे,
सरपंच आणला बा.
ए पकड. हा, थांबा, एक काम करा आता.
आपण आहे ना कंप्लीट दिले.
हा.
आपण आता चेअरमनच्या गाडी टाकून त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ.
बर, चला माझ्याच गाडीत चला.
टाका, टाका.
थांबा एक मिनिट, पकड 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 पकड.
हा, जा.
नाही, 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 नाही.
जाऊ दे एवढं सरपंच. हो, माफी मागतो राव.
बस.
बाहेर गाव येड्यात काढलं का? बस.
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 हा, बस.
बस.
परत घरी आणणार बरं का सरपंच. हा, जा गावातली गाठ बाहेर.
पकडलं बरं झालं. हा हा, लई त्रास देत होता हा?
अरे तू छेडत राहतो त्यांना सारखा.
हा? पोलीस स्टेशनला कंप्लीट दिली सरपंचांनी.
नाही, तुझ्या कंप्लेंट आले तुझ्या.
हा, पोलिसांच्या ताब्यात दिलं का तिथं मेरी आवाज सुनो. जा जा, पिठलं पिठलं भाकरी खायला आता.
सारखा तू छेडत राहतो काही ना काही, तुझ्या फार कंप्लेंट आल्या.